पुरोगामी KOLHAPUR शहरामध्ये सोमवारी रात्री एक धक्कादायक अघोरी प्रकार घडला आहे.
वा मार आणि काय करू? पोरग्याला का पोरगीला का पोरगी आता आजी शिकायला पोरग झाले मोठं, नवरा आहे मोठा,
मांत्रिकाने एका महिलेच्या अंगातून भूत उतरवण्याचा प्रकार पंचगंगा नदी घाटावर केल्याचा व्हिडिओ समोर आला आहे. शहरातील पंचगंगा नदी घाटावर सोमवारी रात्री साडेनऊ वाजता हा प्रकार घडला आहे.
ती किती मान आहे. हा म्हणजे तर मला माहिती.
या व्हिडिओमध्ये एका बाईच्या अंगात आलेले दिसून येत आहे.
पण हा ते बंधन तोडलास, मी माझ्या बाळ तपल्याची ताकद मी लावणार.
ही महिला ओरडताना मांत्रिक तिच्यावर लिंबू फिरवत होता, गुलाल अंगारा टाकत मंत्रोच्चार करत होता.
हा नको.
शेजारीच या महिलेचे कुटुंब हा सर्व प्रकार बघत होते.
नक्की बघ
बाहेरगावहून हे दहा ते बारा लोक पंचगंगा नदी घाटावर आले होते.
बघ बाई, तुझ्या नाही बस झालं. आता झेंडा पाळणा करायचा राहिला बाई, पुढच्या पडला खाली.
हा सर्व प्रकार घाटावर फिरायला आलेल्या नागरिकांनी आपल्या मोबाईलमध्ये चित्रित करून व्हायरल केला. अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांनी या मांत्रिकावर कारवाईची मागणी केली आहे. मात्र अजून तरी याबाबत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला नसल्याचे समजते आहे.
दवाखाना म्हणून नको.
बीपीएनसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.
जण झोपला इकडा.